नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही घरकुल योजनेमध्ये फॉर्म भरला असेल तर तुमच्यासाठी ही महत्त्वपूर्ण बातमी. तर 22 फेब्रुवारी 2025 रोजी घरकुल योजनेमध्ये ज्यांनीसुद्धा फॉर्म भरले असतील तर त्यांच्या अकाउंटमध्ये आता 15,000 रुपयांचा हा हप्ता हा मिळालेला आहे. तर मित्रांनो, खूप साऱ्या लोकांना हे माहिती नाही की त्यांच्या कोणत्या अकाउंटमध्ये हे पैसे गेलेले. तर मित्रांनो, ते पैसे कसे चेक करायचे तर त्याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, तुमच्या कोणत्या अकाउंटमध्ये पैसे आलेले तर ते चेक करण्यासाठी सर्वात पहिले तुम्हाला ह्या वेबसाईटवर यायचं आहे. तर ह्या वेबसाईटची लिंक तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तर येथे आल्यानंतर तुम्हाला होम या बटनावर क्लिक करायचं आहे. तर तुम्हाला अशा पद्धतीचे एक इंटरफेस बघायला मिळेल. तर खाली तुम्हाला स्क्रोल करून यायचं आहे आणि या ठिकाणी वरतीच तुम्हाला एक ऑप्शन बघायला मिळेल. तर या ठिकाणी तुम्हाला अबाउटच्या शेजारी अबाउट फोर्ट हे 2 नंबरचा ऑप्शन आहे. तर या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी 2 नंबरचं ऑप्शन हे बघायला मिळेल, रिपोर्ट. रिपोर्ट बटनावर तुम्हाला क्लिक करून तुम्हाला एक नवीन इंटरफेस या ठिकाणी बघायला मिळेल. तर या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला सर्वात खाली यायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला रिपोर्टमध्ये या ठिकाणी H नंबरचं ऑप्शन आहे, सोशल ऑडिट रिपोर्ट. तर ह्या सोशल ऑडिट रिपोर्टमध्ये तुम्हाला 1 नंबरचं ऑप्शन हे बघायला मिळेल, बेनिफिशियरी डिटेल्स फॉर व्हेरिफिकेशन. तर या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर अशा पद्धतीचं एक तुम्हाला MIS report म्हणून हे बघायला मिळेल. तर या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण माहिती ही आता या ठिकाणी फिल करायची. तर स्टेटमध्ये तुम्हाला आपलं या ठिकाणी महाराष्ट्र राज्य सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर सिलेक्टमध्ये आपलं तो तुमचा जो जिल्हा असेल तो तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. तर जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचा तालुका या ठिकाणी सिलेक्ट करावा लागेल. तालुका सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचं गाव किंवा कोणतं सब डिस्ट्रिक्ट किंवा सब तालुका कोणता असेल तुमचं ते या ठिकाणी बघायला मिळेल. त्यानंतर तुमचं या ठिकाणी कोणत्या वर्षात तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरला होता, तर या ठिकाणी 2024-25 आपण या ठिकाणी सिलेक्ट करणार आहोत. त्यानंतर तुम्ही कोणत्या योजनेमध्ये फॉर्म भरला, तर यामध्ये आपण प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण, तर यामध्ये 1 नंबरचा ऑप्शन आहे, तर या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी एक कॅप्चा फिल करावा लागतो. तर या ठिकाणी अशा पद्धतीचं तुम्हाला या ठिकाणी आता या ठिकाणी जो ॲन्सर असतं तर या ठिकाणी प्लस मायनस तुमची या ठिकाणी जे बरोबरचा ॲन्सर असेल ते तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी संपूर्ण माहिती बघायला मिळून जाईल. जर तुम्ही PDF स्वरूपात डाउनलोड करायची असेल तर तुम्हाला या ठिकाणी PDFचं एक ऑप्शन दिलेलं आहे. त्यानंतर एक्सेल शीटमध्ये सुद्धा तुम्ही या ठिकाणी डाउनलोड करू शकतात. तर आपण या ठिकाणी PDFमधून डाउनलोड करणार आहोत.
तर या ठिकाणी ही लिस्ट संपूर्ण ही डाउनलोड झालेली आहे. तर या ठिकाणी तुमची या लिस्टमध्ये जर नाव असेल तर तुम्ही तुमचं नाव हे सिलेक्ट करू शकतात. तर या ठिकाणी अमाऊंट रिसिव्ह तुम्ही या ठिकाणी बघू शकता. फायनान्शियल डिटेल्समध्ये 15,000 रुपयांचा हप्ता या ठिकाणी हा मिळालेला आहे. या ठिकाणी जो इन्स्पेक्शन डेट आहे 27/1/2025. तर या ठिकाणी जो 27 तारखेला या ठिकाणी 15,000 रुपयांचा हप्ता या व्यक्तीला मिळालेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही संपूर्ण तुमची डिटेल्स ही या ठिकाणी चेक करू शकतात. तर मित्रांनो, अशा पद्धतीची नवीन माहिती होती. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन अपडेट्स आपल्या चॅनल बघायला मिळतील. धन्यवाद.